सव्वीस जानेवारी येत आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण मऊ आणि जाळीदार असा तिरंगा रवा ढोकळा तयार करणार आहोत. रवा ढोकळा ही एक ब्रेकफास्ट रेसिपी आहे आणि ती झटपट तयार होते. बऱ्याचदा ती घट्टसर तयार होते, जाळीदार तयार होत नाही. त्यासाठी आपण टिप्स पाहणार आहोत. पण आज आपण नेहमीसारखा व्हाईट रवा ढोकळा तयार न करता सव्वीस जानेवारी विशेष ट्राय कलर ढोकळा तयार करणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्या अगोदर जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. तिरंगा रवा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी दीड कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही इथे जाड रव्याचा सुद्धा वापर करू शकता. या दीड कप रव्यासाठी साधारण मी इथे एक कप फेटलेलं दही घेतलेलं आहे. आता हे दह्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे त्यातच आपल्याला हा रवा जो आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम खूप जास्त पाणी इथे आपल्याला ॲड करायचं नाहीये. जर आपण जास्त पाण्याचा वापर केला तर रव्याचा ढोकळा जो आहे तो घट्टसर तयार होईल, फुलणार नाही आणि जाळीदार सुद्धा होणार नाही. दहीमध्ये जे पाण्याचं प्रमाण होतं त्यातच मी हा रवा मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडंसं रव्यासाठी भिजायला पाणी लागतं, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाण्याची गरज वाटते, तर तीन चमचे पाणी इथे घालून हा रवा छान त्यात मिक्स करून घेतलेला आहे. तर कन्सिस्टन्सी पहा, इतकं तरी ओलसर रवा हवा आहे. तर इथे झाकण देऊन मी आता दहा ते बारा मिनिटसाठी हा रवा भिजवून घेणार आहे. रवा भिजत आहे तोपर्यंत इथे आपण ढोकळा वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. तर एका स्टीमरच्या भांड्यामध्ये मी तीन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि झाकण देऊन तोपर्यंत आपण लो फ्लेमवर ठेवूया, कारण रवा भिजायला दहा ते बारा मिनिट लागणार आहे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, रवा सुद्धा भिजत आहे. तोपर्यंत इथे आपण ज्या भांड्यामध्ये हा ढोकळा वाफवणार आहोत त्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊया. एखाद चमचा तेल घालून इथे आपण भांड्याला ग्रीस करून बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिट नंतर आपण रवा चेक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे. बारीक रवा असल्यामुळे त्याला भिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपण आता रव्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती ॲडजस्ट करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला ढोकळा तयार करण्यासाठी जास्त घट्ट सुद्धा बॅटर नकोय किंवा जास्त पातळ सुद्धा बॅटर नकोय. त्यामुळे इथे आपल्याला दोन दोन चमचे पाणी घालून या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. जर जास्त पाणी झालं तर पुन्हा हा रवा जो आहे तो पाणी शोषून घेणार नाही आणि बॅटर जे आहे ते जास्त पातळ होईल, कारण ऑलरेडी रवा भिजलेला आहे. जर पाणी जास्त झालं तर ते आपल्याला कमी करता येणार नाही, त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीचं असं हे बॅटर तयार करा. तर इथे मी जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही असं रव्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालून ह्याला मिक्स करून घेऊया. तर इथे एक छोटा चमचा मी मीठ घातलेला आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे आल्याची पेस्ट मी एक चमचाभर घेतलेली आहे, ती सुद्धा घालून मिक्स करून घेऊया. आल्याची पेस्ट नक्कीच ॲड करा, ह्याने ढोकळ्याला चांगली चव येते. तर इथे छान आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आता इथे आपण तिरंगा ढोकळा तयार करतोय, त्यासाठी मी वेगवेगळ्या बाउलमध्ये हे बॅटर समप्रमाणात घालून घेणार आहे.
एका बाउलमधलं बॅटर जे आहे ते मी व्हाईट रंगाचं तसंच ठेवणार आहे, फूड कलर ॲड न करता. आणि दोन बाउलमध्ये मी एका याच्यात हिरवा रंग आणि एका याच्यात नारंगी रंग असा फूड कलर वापरणार आहे. तर मी इथे तीन तीन चिमूटभर दोन्ही याच्यामध्ये एकात नारंगी आणि एकात हिरवा रंग घातलेला आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. तुम्ही जे फूड कलर वापरत असाल ते जर तुम्हाला कमी वाटत असेल तर पुन्हा तुम्ही एक दोन चिमूट यामध्ये फूड कलर ॲड करू शकता. हिरव्या रंगाचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण नारंगी रंगाचं बॅटर तयार करूया. हे बॅटर तयार करताना वेगवेगळ्या चमच्याचा वापर करायचा आहे, नाहीतर कलर एकमेकांमध्ये मिक्स होतील. जर तुम्हाला फूड कलर अवॉइड करायचं असेल तर तुम्ही हिरव्या रंगाच्या जागी कोणत्या तरी पालेभाजीची पेस्ट तयार करून घालू शकता आणि नारंगी रंगाच्या जागी गाजरची पेस्ट तयार करून घालू शकता. व्हाईट, ग्रीन आणि ऑरेंज हे तिन्ही रंगाचे बॅटर इथे तयार झालेले आहेत. आता ढोकळा वाफवायची सुरुवात करूया. पाणी सुद्धा गरम झालेलं आहे. सर्वात अगोदर आपण हिरव्या रंगाच्या बॅटरमध्ये घालूया पाव चमचा बेकिंग सोडा आणि त्याच्यावरून एका छोटा चमचा पाणी घालूया, म्हणजे सोडा जो आहे तो चांगला ॲक्टिवेट होईल. आणि हळुवारपणे मिक्स करून घेऊया. जास्त मिक्स करायचं नाहीये. जास्त मिक्स केलं तर त्यात जे तयार झालेले एअर बबल्स आहेत ते निघून जातील आणि मग आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित फुलणार नाही. आता ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये हे बॅटर व्यवस्थित घालून पसरवून घ्यायचं आहे आणि इथे पाणी उकळलेलं आहे, त्याच्यावरून एखादी जाळी ठेवायची. इथे मी स्टीमरचं भांडं ठेवलेलं आहे, त्यात हे भांडं ठेवून मी झाकण देऊन साधारण पाच मिनिटसाठी वाफवून घेणार आहे. ढोकळा वाफवताना जास्त फ्लेमवरच तुम्हाला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. कमी आचेवर जर तुम्ही केला तर ढोकळा नीट वाफवला जाणार नाही. तर आता सेम प्रोसेसने आपण पुढचं सुद्धा बॅटर तयार करून घेऊया. बॅटर आपण वाफवायला ठेवलेला आहे, त्याला दोन ते तीन मिनिट झाले की लगेच इथे आपल्याला या व्हाईट बॅटरमध्ये सुद्धा पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी एक छोटा चमचा पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे हळूवारपणे. पाच मिनिट नंतर पहा, इथे आपण ग्रीन कलरचं बॅटर वाफवायला ठेवलेलं ते एकदम मस्त छान जाळीदार तयार झालेलं आहे, छान फुललेलं आहे. आता लगेचच आपल्याला हे व्हाईट रंगाचं बॅटर घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे छान पसरवून पटापट आपल्याला झाकण देऊन हाय फ्लेमवरच ह्याला सुद्धा पाच मिनिटसाठी शिजवून घ्यायचं आहे. ढोकळा वाफवताना जेव्हा आपल्याला बॅटर त्या भांड्यामध्ये घालायचं असेल वाफवायला तेव्हाच आपल्याला सोडा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अगोदरच घालून ठेवलं तर ढोकळा जो आहे तो व्यवस्थित फुलणार नाही. आता सेम प्रोसेसने पुन्हा मी नारंगी बॅटरमध्ये सुद्धा पाव चमचा सोडा घालून त्यावर थोडं पाणी घालून ते हळुवारपणे मिक्स करून घेतलेलं आहे. व्हाईट रंगाची लेअर सुद्धा पाहू शकता, छान जाळीदार तयार झालेले आहे, फुललेले आहे. तर लगेच आपण ही नारंगी रंगाची लेअर जी आहे ती सुद्धा घालून छान पसरवून घेऊया.
आता ही वरची लेअरसुद्धा आपल्याला पाच ते सहा मिनिटसाठी चांगली वाफवून घ्यायची आहे. तर हा पूर्ण ढोकळा जो आहे तो मी साधारण पंधरा ते सोळा मिनिटसाठी वाफवून घेतलेला आहे. आता पंधरा मिनिट नंतर आपल्याला ह्या टूथपिकने चेक करून पाहायचं आहे की ढोकळा शिजलेला आहे की नाही. इथे थोडंही बॅटर याला लागलेलं नाहीये, म्हणजे आपला ढोकळा पूर्णपणे शिजलेला आहे. आता गॅस बंद करून ढोकळा मी बाहेर काढून घेणार आहे आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घेणार आहे. ढोकळा इथे पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता याच्या कडा ज्या आहेत त्या मी सुरीने वेगळ्या करून घेणार आहे. ऑलरेडी त्याच्या कडा वेगळ्याच झालेल्या आहेत, तरीसुद्धा सुरीने एकदा कडा वेगळ्या करून घ्यायचा. आता एका ताटामध्ये हे भांडं उलटं करून घ्यायचं आहे आणि वरून थोडं टॅप करून घ्यायचं आहे. अलगद हा ढोकळा वेगळा होतो. तर पाहू शकता किती जाळीदार असा एकदम फुललेला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा आता चविष्ट लागावा त्यासाठी एक तडका तयार करून घेऊया. तर मी इथे दोन चमचे तेल घालणार आहे एका पॅनमध्ये आणि तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा राई घालायची आणि राईला सुद्धा चांगला आपल्याला इथे तडतडू द्यायचं आहे. राई चांगली तडतडली तर ढोकळ्यामध्ये या तडक्याची चव जी आहे ती उतरून येईल. तर त्यानंतर मी इथे पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, ती सुद्धा घेऊया आणि तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता हा तडका जो आहे तो आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हिरव्या मिरचीचा आणि कढीपत्त्याचा रंग बदलला की इथे पाव चमचा हिंग घालूया शेवटला आणि मिक्स करून घेऊया. आता हा तडका आपल्याला ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे. ढोकळ्यावर तडका घातल्यानंतर हा स्पॅच्युल्यानं सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे आणि वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे. इथे छान मऊ आणि जाळीदार असा आपला तिरंगा ढोकळा तयार झालेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे या ढोकळ्याचे काप करून घ्या, लहान मोठे कसेही करू शकता. तुम्हाला जर एकदम प्लेन ढोकळा हवा असेल, म्हणजे फूड कलर वगैरे न घालता, तर तुम्ही फक्त रव्याचा कोणताही कलर वगैरे न घालता ढोकळा हा तयार करू शकता, व्हाईट ढोकळा. सव्वीस जानेवारी लवकरच येत आहे, तर त्यानिमित्तानेच हा मी तिरंगा ढोकळा तयार केलेला आहे. तुम्हाला जर रंग नको हवा असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि अशा पद्धतीने प्लेन ढोकळासुद्धा तयार करू शकता. तर तुम्ही पाहू शकता किती छान जाळीदार आणि मऊ असा ढोकळा तयार झालेला आहे. कुठेही घट्टसर दिसत नाहीये, सगळ्या बाजूने जाळी आलेली आहे. तर अशाच पद्धतीने जर ढोकळा बनवलात तर तुमचा ढोकळा परफेक्ट तयार होईल. तर ह्या सव्वीस जानेवारीला हा ढोकळा नक्कीच तयार करा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपवण्या अगोदर तुम्हाला सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.